हॅलो, चला नमस्कार मित्रांनो. चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा लवकर लवकर. चला कमेंट्स मध्ये सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का. चला मित्रांनो बोला. आज मी काय तुम्हाला शिकवायला वगैरे आलेलो नाहीये. ITI जेवढे काही स्टुडंट्स आहे मला त्यांच्यासोबत बोलायचं आहे महत्वाचं. बरेच दिवस झाला आपला गॅप जरा बऱ्यापैकी मोठा पडला. ठीक आहे, मला एकदा तुमचा फीडबॅक पण घ्यायचा आहे, कोण काय करतोय, कसा अभ्यास करतोय, मला ते जाणून घ्यायचं आहे. चला लवकर लवकर कमेंट्स मध्ये सांगा ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे. चला सांगा रे लवकर लवकर, आणि सगळ्यांना एकदा शेअर करा. लेक्चर सुरू झालंय. अमोल, किंग्स गेमिंग, गणू, हर्ष, हिराबाई, चला कमेंट्स मध्ये सांगायचं आहे. क्लिअर असेल तर लवकर बोला रे, मला आज सर्वांसोबत बोलायचं आहे. मला तुमच्याकडून फीडबॅक्स घ्यायचे, इनपुट्स घ्यायचे, कोणाचा कसा अभ्यास चाललाय, काय कमी आहे, कोणत्या टॉपिकमध्ये अडचण येते आहे, काय काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या. Good evening, good evening. ठीक आहे, मी सगळ्या गोष्टी क्लिअर होईल गणू, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. एकदा सगळ्यांना सांगा लाईव्ह आहे. चला आलेत का सर्व लाईव्ह? बरं, महत्वाचे अनाउन्समेंट पण करायची आहे. यस पारस, हो पारस, ओके, बरं झालं सांगितलंस. चल पारस, कमेंट्स मध्ये एकदा सांगा सगळ्यांनी, सर्व क्लिअर, सगळे आलेले आहेत. चलो तर माझ्या प्रिय मित्रांनो, वन बाय वन सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष द्यायचं आहे सगळ्या सर्वांनी समोर लक्ष. पहा, बरेच विद्यार्थ्यांचे फोन, मेसेज किंवा कॉल आले, सर आम्हाला आमची बॅच संपत आलेली आहे, डिस्काउंट पाठवा, कुपन कोड पाठवा, हे पाठवा, ते पाठवा. ठीक आहे, तुमची बॅच संपत आलेली असली, तुम्ही या अगोदरही बॅचेस केलेले आहेत, मला ठाऊक आहे. तर आज मी तुम्हाला एक सगळ्यांसाठी सुंदर अशी ऑफर सांगतोय, सर्वांनी त्या ऑफरचा जास्तीत जास्त फायदा घ्या. ती ऑफर तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची, फायदेशीर असणार आहे.
ओके, बघा ती ऑफर काय आहे. ती ऑफर ही आहे मित्रांनो, फक्त 149 रुपये. यस, या अगोदरही सगळ्यांना माहिती आहे, ऑफलाईन बॅचेस मध्ये मी 100 रुपये, 149 रुपये, 249, 199 या फॉर्म मध्ये सगळे व्हिडिओ दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त स्वस्त, सर्वात बेस्ट क्वालिटी, प्लस त्यामध्ये तुम्हाला पीडीएफ देखील मी प्रोव्हाइड करतो. टेलिग्रामवर मरणाचे फ्री पीडीएफ तुमच्यासाठी मी अवेलेबल करून दिलाय. एवढं काही मी तुम्हाला देतोय. आणि हे याची जी असणार आहे फी ती आहे 149 रुपये. याची फी आहे 149 रुपये. तर याचा फायदा सर्वांनी घ्या. जेवढेही ITI चे स्टुडंट सध्या प्रिपरेशन करतायत, काही विद्यार्थी असतील सर त्यांनी तुमचा कोर्स घेतलेला नाहीये, त्यांनाही सांगा तुम्ही घेऊ शकता. आता या व्यतिरिक्त अजून काय आहे, ही याच्यामध्ये काय असणार आहे मी तुम्हाला वन बाय वन सगळं सांगतो. सर्वांनी लक्ष द्या. या 149 रुपयाच्या बॅचमध्ये भलेही किंमत 149 आहे, त्यामधले कंटेंट एकदा चेक करा. सर विद्यार्थ्यांनी सर्वांकडे लूट होत आहे आणि पेपर काही होत नाहीये, बरोबर आहे इलेक्ट्रिशियन. आता त्यामुळेच तर मी या सगळ्या गोष्टी करतोय ना, त्यासाठीच माझा एवढा प्रयत्न चालू आहे की ठीक आहे सगळीकडे पैसे भरलेत, मला माहिती आहे ना रे, तुम्ही फी भरल्यात मला माहित नाही का, तुम्ही 10,000 भरले, काही लोकांनी 15,000 भरले, काही लोकांनी 20-20 हजार भरलेत, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत ना. मी मूर्ख आहे का 149 रुपयाला द्या चालू आहे ना? ही अशी काही पहिली वेळ नाहीये माझी द्यायची, असं नाहीये सर कुठेतरी गळाला मासा लावतो, बिलकुल नाही. 6 महिने व्हॅलिडिटी आहे, 6 महिने व्हॅलिडिटी आहे, 6 महिने कंप्लीट नॉन टेक्निकल आहे यामध्ये, कंप्लीट नॉन टेक्निकल. पहिल्यांदा मी देत नाहीये 99 रुपये, 199, 299 हे मी भरपूर वेळेस दिलेलं आहे. 499 विचारा तुमच्याच मित्रमैत्रिणींना विचारा आतापर्यंत दिले का नाही दिले, तुम्ही विचारू शकता. कमेंट्स मध्ये ज्यांनी घेतलं त्यांनी सांगा हे आहे का नाहीये, याचं त्यांना सांगा. महत्वाचं मला बोलायचं होतं यामध्ये काय काय असणार आहे लक्ष द्या मित्रांनो. या 499 मध्ये मी तुम्हाला जे काही एक्झॅक्ट कंटेंट आहे ते लिहून देतोय, लक्ष द्या सर्वांनी. कंटेंट नुसार तुम्हाला गणिताचे व्हिडिओ मिळणार आहेत, या कंटेंट नुसार तुम्हाला मराठीचे व्हिडिओ पण असणार आहेत, या कंटेंट मध्ये तुम्हाला बुद्धिमत्तेचा पण व्हिडिओ असणार आहे. हे सगळं यामध्ये, आणि हे सर्व तुम्हाला IBPS pattern नुसारच आहे, IBPS pattern नुसारच असणार आहे. कशामध्ये? IBPS pattern नुसार. यामध्ये बघा गणिताचे टोटल गणित या विषयाचे 70 व्हिडिओज मी तुमच्यासाठी ठेवलेले आहे. यानंतर मराठीचे 31 व्हिडिओज यामध्ये असणार आहे मित्रांनो, आणि बुद्धिमत्तेचे असणार आहे 33 व्हिडिओज.
एवढं काही सगळं तुम्हाला देतोय. याची जर ऍडिशन केली तर ही येते तुम्हाला 134 व्हिडिओ 149, जवळपास एक व्हिडिओ 1 रुपयाला. अजून काय पाहिजे रे? <laughs> ठीक आहे, एक व्हिडिओ 1 रुपयाला. सर व्हिडिओ डाउनलोड करून बघता नाही येत आहे ऍप्लिकेशन मध्ये. हे बघा, मी तुम्हाला डाउनलोड ऑप्शन पाहिजे का एकदा मला सांगा. डाउनलोड ऑप्शन पाहिजे का कमेंट्स मध्ये सांगा, कमेंट्स मध्ये सांगा डाउनलोड ऑप्शन पाहिजे का. मी पोल टाकतोय, पोल मध्ये सांगा. मी पोल टाकलेला आहे, पोल मध्ये मला सांगा डाउनलोड ऑप्शन पाहिजे का. चला फास्ट, पटपट पटपट आन्सर द्या. पोल मध्ये सर्वजण म्हणतायत डाउनलोड ऑप्शन पाहिजे, ठीक आहे, डाउनलोड ऑप्शन पाहिजे, चालेल, ठीक आहे. गणू म्हणतात सर ऍप कोणती आहे? ऍपचं नाव आहे exaamguru. गणू, ऍपचं नाव exaamguru आहे, ठीक आहे. आपलं लेक्चर झाल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन, आपलं सेशन झाल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. माझे पैसे वाया गेले का सर? नाही प्रशांत, तुला आम्ही यामध्ये टेस्ट सिरीज पण दिले ना रे पिल्लू. प्रशांत, तुझे पैसे वाया नाही गेले, टेस्ट सिरीज देणार आहे. सर बीबीएच्या बॅचमध्ये टेक्निकल विषयाचे टॉपिक राहिले होते, ते पूर्ण झाले नाहीत, त्यासाठी बॅच घेण्यात यावी, यासाठी मदत करा. विशाल, तुम्ही एकदा सरांशी बोलून घ्यावं प्लीज. मी हवं तर सरांच्या कानावर टाकतो, हरकत नाहीये. झाले असतील किंवा तुमचं काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं असेल. पुढं काय म्हणणं आहे सर, मराठीमध्ये असणार का? हो, सगळे विषय मराठीमध्ये आहे, सर्व टीचिंग मराठीमध्ये आहे, ठीक आहे. सर लेटेस्ट IBPS pattern की जाणार प्रश्न येतात? हो हो, लेटेस्ट IBPS pattern नुसारच असणार आहे, लेटेस्ट IBPS pattern. Sir यामध्ये पूर्ण लेक्चर नाही आहेत ना? सर्व लेक्चर्स आहे यामध्ये, सर्व लेक्चर्स आहे, ऑल टॉपिक्स यामध्ये कव्हर केलेले आहे. बरं, हे झालं या बॅच बद्दल महत्वाचं, ठीक आहे. हे झालं या बॅच बद्दल. आता महत्वाच्या पुढच्या गोष्टी मला तुमच्याकडून इनपुट्स पाहिजे. मी यानंतर युट्यूबवर यावं का? सगळ्यात महत्वाचा प्रश्न, मी युट्यूबवर आलो पाहिजे का? कमेंट्स मध्ये सांगा.
सर गायब झालेत. <laughs> ठीक आहे, लक्ष द्या मित्रांनो, मी युट्यूबवर लाईव्ह आलं पाहिजे का? लवकर लवकर बोला. तुम्हाला माझ्याकडून कोणती मदत पाहिजे? तुम्हाला माझ्याकडून मदत म्हटल्यापेक्षा तुमचा अधिकार आहे. तुम्ही मला सांगा तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षित आहे, मी युट्यूबवर लाईव्ह काय घेऊन येऊ तुमच्यासाठी, what you want, मला ते सांगा सर. आणि एक गोष्ट मला माहिती आहे, सध्याची परिस्थिती बघता तुमचे एक्झाम पोस्टपोनवर पोस्टपोन होत आहेत. क्लिअर आहे? विवेकानंद म्हणतोय नो, बरं ठीक आहे, गरज नाही. सर टेस्ट सिरीजला 1000 रुपये आहेत. नाही नाही, मग प्रशांत माझ्याकडे नसेल घेतली, मी एवढी फी कधीच ठेवत नाही. सर युट्यूबवर फ्री टॉपिक्स घ्या. अरे हो, पण मला सांगा काय काय पाहिजे युट्यूबवर. आता इथून पुढे जर तुमचा अभ्यास झाला असेल, ज्यांना बघा ही 150 रुपयाची बॅच घ्यायची घेऊ शकता, मी तुम्हाला बळजबरी करत नाही. पण एकदा जर ऑफर संपली तर पुन्हा मला तुम्ही कॉल करून परेशान करू नका यार, मला तुमची सवय माहिती आहे. ज्यावेळेस मी ऑफर देतो त्यावेळेस ऍक्टिव्ह नसतात, आणि ज्यावेळेस तुमचा एखादा कोणाचा तरी घेतलेला कोर्स संपतो मग मला कॉल करून परेशान करतात, सर आम्हाला द्या आम्हाला द्या. असं करू नका यार, असं करू नका. एकदा ना इकडचं तिकडचं झाल्यावर माझ्याकडे येऊ नका. मी ऑप्शन नाहीये, मी तुम्हाला बेस्ट मधली बेस्ट क्वालिटी देतोय, ऑप्शन मध्ये ठेवू नका, मात्र कधीही नाही होणार ते. ठीक आहे सर, पूर्णपणे बुद्धिमत्तेच्या धुरळा उडवून टाका. बरं बरं बरं, अजून युट्यूबवर सर्व टॉपिक कव्हर करा. बरं बरं, बीव्हीवर कोणतेच चॅप्टर कंप्लीट नाही लेक्चर, त्याबद्दल सुद्धा एकदा तिकडे तुम्ही बोलून घ्याल किंवा मी त्यांच्या कानावर घालतो, एकदा नंबर देतो. टॉपिक वाईज विश्लेषण घ्या. बरं, तर ओव्हरऑल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, युट्यूबवर मी लाईव्ह येतोय. आपण या युट्यूब लाईव्हला तुमच्यासाठी बघा, तुम्हाला जर योग्य वाटलं तर नक्की हो म्हणा, नसेल वाटलं तर नाही म्हणा, टेन्शन घेऊ नका. युट्यूब लाईव्हवर मी दररोज, ऐकून घ्या व्यवस्थित, युट्यूब लाईव्हवर दररोज मी लॉजिकल रिझनिंग, दररोज म्हणण्यापेक्षा हे दररोज नाही म्हणता येणार, हे दररोज नाही, कारण की तुम्हाला अनालिसिसला वेळ पाहिजे. तुम्हाला अल्टरनेट डेला लॉजिकल रिझनिंगची मी ऑनलाईन टेस्ट घेऊ का सांगा, कारण की मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे, त्यांना फक्त रिव्हिजनची गरज आहे, त्यांना फक्त काही टॉपिकची गरज आहे. तर शून्यापासून जर सुरुवात केला तर तुमचा टाइमपास होईल मित्रांनो. आपल्याला टेक्निकलचा पण अभ्यास करायचा आहे, बाकीचे पण विषय करायचे आहेत. हा सगळा विचार करून बोलत चला, तुम्ही स्वतःचं नुकसान करू नका. थोडं लॉजिकली बोलत चला. काही घ्या सर, घ्या सगळे रिझनिंग घ्या, सगळं मॅथ्स घ्या, अरे ऑलरेडी 10 वेळेस केलंय, पुन्हा तेच करत बसतो का? आपण थोडं लॉजिकली जाऊ ना, असं काहीतरी करू की ज्याचा ऍक्च्युअल एक्झाम मध्ये फायदा होईल.
समजलं सगळ्यांना? हो, मोबाईल नंबर देतो. अल्टरनेट डेला मी लाईव्ह टेस्ट सिरीज ठेवणार. अल्टरनेट डेला मी लॉजिकल रिझनिंगची लाईव्ह टेस्ट सिरीज घेणार आहे. चालेल का सर? टेस्ट सिरीजची व्हॅलिडिटी वाढवा. अरे पण तू कोणत्या ऍपवर म्हणतोय सिद्धू? कोणत्या ऍपवर म्हणतोय मला कळत नाहीये. माझ्याकडे जे आहे स्पेशल नॉन टेक्निकल, मी त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळंच देतोय. 149 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी बॅच देतोय. मराठी, गणित, बुद्धिमत्ता सगळंच देतोय. मी ऑनलाईन टेस्ट युट्यूबवर करून घेतोय. सगळं काही मी देतोय माझ्या पद्धतीने. ठीक आहे, सर्वजण तयार आहात? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अल्टरनेट डेला म्हणजे पहिल्या दिवशी टेस्ट झाली, तिसऱ्या दिवशी टेस्ट होणार, पाचव्या दिवशी टेस्ट होणार, हे सर्वांना समजलं. लॉजिकल रिझनिंगच्या टेस्ट असतील, जसा तुमचा एक्झामचा पॅटर्न आहे तशाच तुमच्या टेस्ट असणार आहे. ठीक आहे सर, एक्झाम्पल टॉपिक चालू करा. इम्पॉर्टंट टॉपिक हळूहळू चालू करू. जसं जसं मी टेस्ट बघेल, तुमचे आन्सर्स बघेल, त्यानुसार मी सांगेल मी पुढे कोणते टॉपिक घेणार. तर लॉजिकल रिझनिंगच्या ऑनलाईन टेस्ट तुमच्या एक्झामनुसार असेल. दररोजचे 40 क्वेश्चन्स मी तुम्हाला देणार आहे आणि एक प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी 30 सेकंद देणार आहे. कळालं का रे बाळांनो? 30 सेकंद सॉल्व्ह करायला देणार, 30 ते 45 सेकंद. सिद्धू पाटील माझे ऍप सांगतो, थांब ना, माझं फक्त नॉन टेक्निकलचं आहे रे, माझं टेक्निकलचं नाहीये. 45 सेकंद तुम्हाला असतील आणि 40 क्वेश्चन दररोज असतील. 45 सेकंड आणि प्रत्येक क्वेश्चन, इच क्वेश्चन 45 सेकंड आणि एक टोटल 40 क्वेश्चन तुमच्या एक्झाम पॉईंट ऑफ. दुसरी जी टेस्ट असणार, जशी लॉजिकल रिझनिंगच्या या टेस्ट झाल्या, नंतर अल्टरनेट डेला आपण मॅथच्या टेस्ट चालू करणार एक्झाम पॅटर्न नुसारच, एक्झॅक्टली एक्झाम पॅटर्न नुसार. आणि या मॅथच्या टेस्टमध्ये 20 क्वेश्चन्स असतील आणि इच क्वेश्चन 45 सेकंड्स. तर इथे कळेल की खरंच तुम्ही इतके दिवस अभ्यास केला, इतक्या दिवस गॅप घेतला, इतक्या दिवस तुम्ही काय केलं, याचं मला प्रत्येक या टेस्टमध्ये कळेल आणि त्यानुसार मला ऍक्शन घेता येईल. त्यातल्या त्यात जे माझे ऑफलाईन आणि ऑनलाईनचे स्टुडंट आहे त्यांना तर माहितीये मी काय काय करेल. इतके दिवस तुम्ही काय केलंय मला ते इथं कळू द्या. मी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज दिली की इमानदारीनं टेस्ट सिरीज, ते मला इथं कळेल. ऑफलाईनच्या पोरांना मी पर्सनली कॉल करून मी माझ्या पद्धतीनं काय करायचं करेल ते समजलं नक्की? हो, नक्की फायदा होईल. आणि धन्यवाद म्हणू नका. ज्ञानेश्वर म्हणताय सर खूप खूप धन्यवाद. धन्यवाद म्हणायची गरज नाही ज्ञानेश्वर, तुम्ही माझ्याकडेही फी भरलेली आहे, तीही माझी जिम्मेदारी आहे की तुमचं मॅथ्स लॉजिक चांगलं करून द्यायचं. त्यामुळे धन्यवाद वगैरे हे असं मी तुमच्यावर खूप मोठा उपकार करतो यातला कोणताच प्रकार नाहीये. ते मनामध्ये आणू नका, मनामध्ये आणू नका. तर तब्येतीची काळजी घ्या. हो चालू आहे, तब्येतीची काळजी घेणारच आहे. यस, अजून कोणाचे काही डाऊट्स असतील तर सांगा फास्ट. अजून काय डाऊट्स असतील तर सांगा लवकर लवकर, कारण की हे महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं होतं. जाताना पुन्हा एवढं सांगेल, ही फक्त 149 रुपयाची बॅच आहे. जेवढे काही तुमचे विद्यार्थी असतील, आपल्या ऍपचं नाव आहे एक्झाम गुरु. या बॅचची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकलेली आहे आणि एक्झाम गुरु या टेलिग्राम चॅनलवर पण मी टाकलेली आहे. एक्झाम गुरु या टेलिग्राम चॅनलवर पण मी टाकणार आहे. सर ITIचा पेपर कधी होणार? किंग्स, मी पूर्णपणे माहिती काढली, ITIच्या पेपर बद्दल अपडेट्स कुठेच नाहीये, कुठेच नाहीये. जशी अपडेट येईल सगळ्यात फास्ट अपडेट मी तुला देईल. समजलंय? एक्झाम गुरुची लिंक मी तुम्हाला पाठवतोय. टेलिग्राम चॅनलला पण मी या असणार आहे, याची लिंक दिलेली या कोर्सची. बॅच किती दिवस आहे? 6 महिने व्हॅलिडिटी आहे. ही काय लाईव्ह फॉर्मॅटमध्ये नाहीये, प्युअरली रेकॉर्डेड आहे. 100% रेकॉर्डेड बॅच आहे. 6 महिने व्हॅलिडिटी आहे. एक्झाम गुरुवरील टेस्ट सिरीजची व्हॅलिडिटी वाढवा. बरं सिद्धू, त्याची व्हॅलिडिटी वाढवून देऊ. काही जण म्हणतायत की पेपर पुढच्या वर्षी होणार आहे. <laughs> बघूयात पुढच्या वर्षी होतात का काय, पण आपण ही सिरीज तर रन करूया, त्यामध्ये तुम्ही टच मध्ये तर राहाल. क्लिअर मित्रांनो? सध्याचा तुमचा अभ्यास चालू द्या, काही टेन्शन नाही. ठीक आहे, चला कोणाचे काय डाऊट आहेत का सांगा लवकर. आणि जर तुम्हाला हे सगळं आवडलं असेल तर एकदा नक्की लाईक करा. सर ट्रान्सकोचा पेपर मी तुम्हाला अपडेट देईल ना अंकित, अंकित मी तुम्हाला अपडेट देईल. आणि काय करतायत माहितीये का, काही जण म्हणतात सर आता एक्झाम नाही होणार आहे, आम्ही अभ्यास थांबवलाय, हे होणार नाही, आम्ही स्टडी स्टॉप केलाय. तुम्ही मूर्खपणा करतायत. तुम्ही फक्त एकाच महापारेषणचाच पेपर देणार आहेत का? रेल्वेचा पेपर येईल, यानंतर बाकीचे येतील, तुम्हाला इस्रोचा पेपर द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला नोटप्रेसचा पेपर द्यायचा आहे, तुम्हाला बाकीचे काही डिपार्टमेंट आहे सेंट्रलचे त्यांचे पेपर्स द्यायचे आहेत. अभ्यासाला थांबवू नका, बिलकुल मूर्खपणा करू नका. मला जर हे निदर्शनास आलं तुम्ही अभ्यास स्टॉप केलाय, मला फक्त तेवढं एक करू द्या, मला इथून तिथून तुमची माहिती लागतेच, कोणी ना कोणी भेटणार. यस, सिद्धू म्हणता सर युट्यूबवर येत राहा. बरं, मी युट्यूबवर येत राहील सिद्धू, हरकत नाही. कारण काय तुम्हाला एक सांगतो, आता पुन्हा रिसेंटली खूप लवकर जागा येणार आहे, थोडं पेशंट राहू दे. अभ्यास ज्यांनी सोडला त्याचा गेम झालाय, म्हणजे तुमची वर्षभराची मेहनत काही दिवसांसाठी तुम्हाला खड्ड्यात नेणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, कन्सिस्टंटली अभ्यास ठेवा यार, कन्सिस्टंटली अभ्यास ठेवा. खूप साऱ्या वॅकन्सीज आहेत, खूप साऱ्या अजून नोटिफिकेशन येणार आहेत, सेंट्रलच्या भरपूर आहेत. महाट्रान्सको, महाडिस्कॉम किंवा जेनको ह्या सध्या काही विधानसभेमुळे अडून बसल्या असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील, पण याचा अर्थ बाकीच्यांचा स्कोप संपला असा नाहीये ना. तुम्ही ते का जाणून घेत नाहीये? थोडंसं अभ्यासामध्ये मला कन्सिस्टन्सी दिसली पाहिजे. ओके, सर, ऑनलाईन टेस्ट कधीपासून सुरू करायची आहे? तुम्ही सांगा ऑनलाईन टेस्ट केव्हापासून स्टार्ट करायची, तेव्हापासून मी स्टार्ट करेन. ऑनलाईन टेस्ट मी तसा पोल घेणार आहे एक्झाम गुरु आपल्या टेलिग्राम चॅनलवर, तिथं तुम्ही सांगायचं, त्या पोलनुसार मी ऑनलाईन टेस्ट सिरीज चालू करेन. सर, आम्हाला फक्त महापारेषणचाच पेपर द्यायचा आहे. गुड, चालू दे, चालू द्या, चालू द्या. ठीक आहे, काही हरकत नाही. चला, इथंच थांबतोय. ह्या व्हिडिओला म्हणजे या आपलं जे काही ऍप्लिकेशन आहे एक्झाम गुरु, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. ही ऑफर फक्त पुढचे 2 दिवस असेल. 2 दिवस ठेवायचे आहे, फक्त पुढचे 2 दिवस ठेवायचे आहे. सर, व्हॉट्सअप कनेक्ट आहे का तुमचं? हो हो, कनेक्ट आहे. माझा नंबर लिहून घ्या, माझा नंबर द्यायचा राहिलेला आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या. जे नवीन विद्यार्थी असतील, ज्यांनी अजून माझे बॅच केलेले नाहीये, कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या 7350164735. आणि तुम्हाला जर ट्रिक्स वगैरे बघायचे असतील तर याच चॅनलवर तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता, याच्यावर तुम्हाला माझ्या ट्रिक्स दिसतील. ओके गाईज, यावर तुम्हाला माझ्या ट्रिक्स दिसतील, भरमसाठ ट्रिक्स तुम्हाला यावर मिळतील. हो, ऑनलाईन टेस्ट सिरीज युट्यूबवरच असणार आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज युट्यूबवरच असणार आहे. Okay, yes, step up with steps, online test series युट्यूबवरच असणार आहे. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. क्लिअर? हा, एक्झाम गुरुवर मी पोल टाकणार आहे, एक्झाम गुरुवर मी कोर्सची लिंक पण टाकणार आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण कोर्सची लिंक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार. कधीपासून ते मी पोल टाकणार ना एक्झाम गुरुला, केव्हापासून ठेवायचं, मग तेव्हा ज्याचे जास्तीत जास्त पोल येतील त्या दिवसापासून मी चालू करेन. ठीक आहे. सर, मॅथ्स खूप अवघड जाते. वैभव, आपण मॅथ्सवर पण विचारतो, मॅथ्सला पण आपण व्यवस्थित सॉल्व्ह करूया. सर, ऑफलाईन कधी? ऑफलाईनची गरज नाहीये आता. भरपूर विद्यार्थी गावाकडे गेलेले आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना दररोज काही ना काही डिलिव्हरी किंवा पोरं जरा अभ्यासापासून डायव्हर्ट होतात, हे माझ्या कानावर आलंय. बरेच विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट केला, जवळचे पोरं विष्णू, मंग्या हे सगळे गावाकडे पळालेत. वाईट वाटतं ना रे ऐकून, वाईट वाटतं ना, एवढी मेहनत घेतली, दिवस रात्र अभ्यास केला रिडिंग मध्ये आणि आता गावाकडे पळाले. टेलिग्राम चॅनल एक्झाम गुरुच आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी आता शेअर केली, रितेश तीही शेअर केली. ठीक आहे, मला तुमच्यासोबत या काही महत्वाच्या गोष्टी डिस्कस करायच्या होत्या. माझ्या एंडने सगळं डिस्कस झालेलं आहे. तसं अजून काही तुमचे पर्सनल प्रॉब्लेम असतील, काही पर्सनल गोष्टी माझ्याकडून हव्या असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे असू द्या. इथंच थांबतोय, आपली भेट होणार आहे ज्या वेळेस मी चालू करेन.
सर, महानिर्मितीसाठी कमी येणार नाही का बॅच? येईल, 100% येईल, परत 100% येईल. महानिर्मितीसाठी सुद्धा काम येणार. क्लिअर आहे? डिस्कॉम, जेनको, ट्रान्सको सगळ्यासाठी काम आहे. ठीक आहे, इथंच थांबतोय. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. आपण टेस्ट सिरीज चालू करतोय. जर कोणी नवीन असेल, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, त्यांना ही बॅच बद्दल आणि आपल्या चॅनल बद्दल सांगा, त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचवा. Thank you, bye, love you guys. काळजी घ्या आणि खरंच चांगला अभ्यास करा, गॅप घेऊ नका. Thank you.